श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या पाच फेब्रुवारी वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. बघा, माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी आलेली आहे आणि या दिवशी जर आपण उपवास केला नाही तरी सुद्धा चालेल, परंतु आपल्याला आपल्या देवघरातील एक वस्तू जी आहे तर ती अवश्य गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला लावायची आहे, ज्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने ती नक्कीच पूर्ण होईल. कारण की गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत देवता आहेत. गणपती बाप्पांची पूजा सेवा केल्याने बुद्धी प्राप्त होत असते, त्याचप्रमाणे विवेक बुद्धी प्राप्त होत असते. धनसंपत्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती अवश्य करावी. आपण गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू ही आवर्जून चिटकवायची आहे. कोणत्या समस्येसाठी आपण हा उपाय करू शकता किंवा मग आपल्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असेल, जसं की आर्थिक अडचण असेल किंवा मग एखादा छोटा मोठा आपला व्यवसाय असेल तो चालत नसेल किंवा मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये आपल्या सतत वादविवाद भांडणे होत असतील, यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जसं की आपल्याला नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, अशा काही समस्या जर आपल्याला उद्भवत असतील, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे, आपली मुलं जी आहेत तर त्यांना मनासारखी परीक्षेमध्ये मार्क्स मिळत नसतील, शैक्ष शैक्षणिक प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा नोकरीमध्ये करिअरमध्ये त्यांना यश मिळत नसेल, आपली जी मुलं आहेत तर त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर झालेली आहे, केलेला अभ्यास जो आहे तर तो मुलांच्या लक्षामध्ये राहत नसेल, यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. त्याचप्रमाणे घरामध्ये लहान मुले असतात, सतत रा हट्टीपणा करतात, किरकिरपणा करतात, त्यामुळे त्यांचा हट्टीपणा कमी व्हावा म्हणून सुद्धा गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपण अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्या चिटकवू शकता. ही वस्तू आपल्याला चिटकवायची आहे. त्याचप्रमाणे संतान प्राप्तीसाठी देखील हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे. कोणती वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायची आहे, कशा पद्धतीने लावायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला उपाय करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये जर मानसिक समस्या असतील, घरामध्ये सततचे वादविवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी घडत असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. विवाहामध्ये जर अडचणी येत असतील, मनासारखा जोडीदार मिळत नसेल तर आपला विवाह लवकर जुळून येत नसेल, मनासारखा जोडीदार मिळावा, आपलं लवकरात लवकर विवाहाचे योग जे आहेत तर ते जुळून यावे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सतत काही ना काही अडचणी, संकट येत आहेत आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आपण जे काही कष्ट करतोय, मेहनत करतो तर त्याचं आपल्याला हवं तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही. तरी देखील आपण हा उपाय करू शकता. हा उपाय पुरुष, स्त्री स्त्री कुणीही करू शकता. त्याचप्रमाणे मुलं असतील, मुली असतील, जसं की विद्यार्थी आहेत तर ते देखील शिक्षणामध्ये आपल्याला हवे तसे मार्क्स मिळावे, आपली प्रगती व्हावी यासाठी सुद्धा मुलं मुली हा उपाय करू शकतात, काही अडचण नाही. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि चुकूनही उद्याच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे अजिबात परिधान करायचे नाही. यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांचं विधिवत षोडोपचारे पूजन करून घ्यायचं आहे. आता गणपती बाप्पांची जर आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीची मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर थोडासा पाण्याचा शिडकावा देऊन मूर्ती स्वच्छ पुसून घे फोटो पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजन करायचं. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायच्या आहेत, अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे दुर्वा अर्पण करायचे आहे. लाल जास्वंदीचं फूल किंवा लाल गुलाबाचं फूल असेल तर ते आवर्जून अर्पण करा. या सर्व गोष्टी अर्पण गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून मोदक किंवा मोतीचूरचा लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवू शकता. यानंतर किंवा मग साखर ठेवली तरी देखील चालणार आहे. यानंतर आपण देवघरामध्ये गणपती बाप्पांची एक पूजा करू शकता किंवा मग सेपरेट तुम्ही पाटावरती चौरंगावरतीही पूजा मांडली तरी देखील चालणार आहे. यानंतर काय करायचं बघा, गणपती बाप्पांना त्यांच्या कपाळावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून लावायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हा उपाय सलग एकवीस दिवस करायचा आहे. ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत ना त्या दिवसापासून सुरुवात एकवीस दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. मध्ये जर काही अडचण आली, जसं की आपल्याला पिरियड्स आला किंवा सूतक आलं तर मग तेवढे दिवस आपल्याला गॅप टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला उपाय सुरू करायचा आहे. कारण की बऱ्याच वेळा म्हणजे जर आपण चार पाच दिवस आपण ही वस्तू गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावली आणि त्यानंतर सहाव्या दिवशी सातव्या दिवशी आपल्याला पिरियड्स आला किंवा मग सुतक पडलं तर आपले तीन दिवस असेल तर ते फिटल्यानंतर आपल्याला परत चौथ्या दिवसापासून आपल्याला उपाय जो आहे तर तो सहावा दिवस पकडायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. अशा प्रकारे सलग एकवीस दिवस आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती ही वस्तू आपल्याला लावायची आहे. बाप्पांची पूजा करताना आपण हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये कधीही उपाय तुम्ही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. पण शक्यतो एकतर तुम्ही संध्याकाळची वेळ निवडा, प्रदोषकाळ किंवा मग एक सकाळची. दिवसभरामध्ये कधीही करू नका, कारण की एक सकाळची वेळ चांगली असते आणि एक संध्याकाळची वेळ चांगली असते. तर तुम्ही दोन्हीपैकी संध्याकाळी करा किंवा मग सकाळी करा. या वेळेमध्ये उपाय करण्याचा प्रयत्न या वेळेमध्ये करायचा आहे. एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी आपण सकाळी नऊ वाजता हा उपाय केला तर आपल्याला एकवीस दिवस त्या ज्या वेळेला आपण स्टार्ट करतो ना, आठला करा, नऊला करा, दहाला करा, ज्यावेळी तुम्ही स्टार्ट केला त्याच वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता भलाही पाच दहा वीस मिनटं इकडे तिकडं होऊ देत, कारण की आपण एक घरामध्ये महिला आपल्याला सर्वच कामं बघायची असतात, पाच दहा मिनिटाचं काही नसते, परंतु त्या वेळेमध्ये जास्तीत जास्त उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर तूप घ्यायचं आहे गाईचं, हळद घ्यायची आहे आणि अक्षदा घ्यायची आहे. तूप हळद आ आपल्याला एकत्र करायचं आहे. आपल्या उजव्या हाताचं जे अनामिका बोट आहे ना, म्हणजे करंगळी जवळचं, त्या बोटाने आपण देवांना गंध लावतो, त्या बोटांनी आपल्याला काय करायचं आहे तर हे तूप आणि हळद जे आपण मिक्स केलेलं आहे तर ते यामध्ये आपण थोडंसं कुंकू टाकलं तरी देखील चालेल किंवा मग थोडंसं केशर टाका गणपती बाप्पांच्या कपाळावरती म्हणजेच मस्तकावरती आपल्याला याचा टीका जो आहे तर तो लावायचा आहे. आता हा तूप आणि हळदीचा टीका लावल्यानंतर आपल्याला ज्या अक्षदा आहेत ना, अखंड तांदूळ, तर ते आपल्याला लावायचे आहेत. आता तांदूळ तुम्ही पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या, एकवीस घ्या, असे तांदूळ जे आहेत तर ते विषम संख्येमध्ये घेण्यात, जे पडले ते पडू द्या खाली, जेवढे बाप्पांच्या कपाळावरती चिकटतील तेवढे चिटकू द्या आणि जे खाली पडतील ते पडू द्या, परंतु विषम संख्येमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. आणि हे गणपती बाप्पांच्या कपाळावरती तांदूळ आपण ज्यावेळी लावतो ना त्यावेळी मनातल्या मनामध्ये ओम ग गणपतये नमः या मंत्राचं पठण करा. त्यानंतर आपली जी काय इच्छा असेल, मनोकामना असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. जसं की सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते, संतान सुख मिळते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. आता हा टिळा लावल्यानंतर आपण एकवीस दिवस जी बाप्पांची पूजा करणार आहोत त्यामध्ये पहिल्या दिवशी आपल्याला फक्त अभिषेक करायचा आहे. दररोज आपल्याला अभिषेक करणं शक्य झालं तर आपण करू शकता, नाही केला तरी देखील चालणार आहे. पहिल्या दिवशी मात्र आपल्याला षोडोपचार विधिवत पूजन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला गूळ, धने हा नैवेद्य ठेवायचा. इतर आपण नैवेद्य ठेवू शकता, जसं की मोदक असतील, मिठाई असेल, फळं असेल तुम्ही ठेवू शकता किंवा गूळ खोबरं ठेवू शकता. परंतु धने आणि जे गूळ आहे तर हा नैवेद्य आपल्याला आवर्जून ठेवायचा आहे. एकवीस दिवस आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा. आता या नैवेद्यातील जो गूळ आहे तर तो प्रत्येकाने थोडा थोडा प्रसाद म्हणून घरामध्ये खायचा आहे. धने जे आहेत तर ते एकवीस दिवसाचे धने जे आपल्याला एका भांड्यामध्ये सा साचून ठेवायचे आहे आणि द दररोज आपल्याला गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. त्याचबरोबर दररोज संकटनाशन स्तोत्र पठण करायचं आहे. नारद कारण की स्वतः नारद मुनींनी सांगितलेलं आहे की संकटनाशन स्तोत्र म्हटल्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. म्हणून आपल्याला संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा दररोज एकदा म्हणायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्षम जर तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर आवर्जून एक वेळा पठण करा. यानंतर तुम्हाला एकवीस वेळा ओम ग गणपतये नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. आणि असं आपल्याला एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पांना अकरा, एकवीस किंवा सव्वा किलो बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहे. जवळपास तुमच्या कुठे जर मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन एकविसाव्या दिवशी त्याचप्रमाणे मोदकसुद्धा आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहे. तसेच आपण गणेश मंदिरामध्ये जाऊन सुद्धा सव्वा किलो मोदक किंवा लाडू, बुंदीचे लाडू, मोतीचूरचे लाडू जे आहेत तर त्या ठिकाणी दान स्वरूपामध्ये देऊ शकता. आपण जे धने साठवलेले आहेत त्यातील आपण एकवीस, अकरा, एकशे आठ असे धने लाल कपड्यामध्ये बांधून एकविसाव्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये ठेवायचे आहे आणि उरलेले जे काय धने असतील तर ते आपण स्वयंपाकामध्ये आपल्याला वापरायचे आहे. एकवीस दिवस बाप्पांना जे आपण पाने फुले अर्पण केलेली आहेत, दुर्वा अर्पण केलेले आहेत तर त्या जास्वंदीची फुलं अर्पण करणार आहोत तर ही सुद्धा आपल्याला निर्माल्यमध्ये विसर्जित करायची आहे. एकवीस दिवसाचं साठवून आपण जे काय विसर्जित करू करू शकतो किंवा रोजच्या रोज केले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा गणपती बाप्पांचा कपाळावरती ही एक वस्तू जी आहे तर ती लावायची आहे. आता आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सर्वांना समजलीच असेल. ज्यांना काही अडचण असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आवाज माझा आवाजाला थोडंसं इग्नोर करा, थोडीशी तब्येत डाऊन आहे त्यामुळे तुम्हाला आवाज थोडा वेगळा येत आहे तर समजून घ्या. कृपा करून व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा, हाईप देत जावा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करत जावा.
कारण तुम्ही व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब जे आहे तर ते फ्रीमध्ये आहे, तसं करू नका. एकमेकांना सपोर्ट करा, चांगल्या चांगल्या कमेंट्स करा. ग कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये नमः हा मंत्र सर्वांनी लिहा. तर चला, झालेली सेवा जी काय आहे माझी छोटी मोठी ती गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.